सध्या amravati च्या बडनेरा शहरातून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. तर बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. चोरट्यांवर पोलिसांचा कोणताही वचक राहिला नसल्याचे चित्र दिसत आहे.
amravati जिल्ह्यातील बडनेरा शहर सध्या चोरींच्या घटनांनी ग्रासले आहेत. लहान मोठ्या चोऱ्यांचे सत्र सातत्याने सुरू असून यामुळे नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. पोलिसांकडून नियमित गस्त घातली जात असली तरी त्याचा चोरट्यांवर कोणताही परिणाम होताना दिसत नाही. बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील आठवडी बाजारात सायंकाळी सहा ते आठ वाजताच्या सुमारास अनेक नागरिकांचे मोबाईल चोरट्यांनी लंपास केले आहेत. यापैकी काही घटनांची रितसर तक्रार बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे, तर काहींनी तक्रार देणे टाळल्याचीही समजते. दुसरीकडे मातोश्री कॉम्प्लेक्समधील amravati मनपाच्या स्वच्छता विभाग तक्रार निवारण केंद्रात चोरी करण्याच्या उद्देशाने चोरट्यांनी कार्यालयाचे शटर तोडून आत प्रवेश केलाय. सुदैवाने कार्यालयात कागदपत्रांशिवाय दुसरे काहीही नसल्याने चोरट्यांच्या हाती काही लागले नाही. याच कॉम्प्लेक्समध्ये मेडिकल, बियर शॉपी, खाणावळ, जिम आणि कपड्यांची दुकाने यांसारखी अनेक व्यावसायिक प्रतिष्ठाने आहेत. नशीब बलवत्तर म्हणून चोरट्यांनी या दुकानांमध्ये आपला मोर्चा वळवला नाही, अन्यथा मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचे नुकसान झाले असते अशी शक्यता नाकारता येत नाही. बडनेरा शहरात सतत घडणाऱ्या या चोरींच्या घटनांमुळे बडनेरा पोलिसांचा चोरट्यांवर वचक राहिलेला आहे की नाही अशा चर्चांना आता उधाण आले आहे. नागरिकांमध्ये वाढलेली भीती आणि पोलिसांवरील प्रश्नचिन्ह यामुळे परिस्थिती गंभीर बनली आहे. बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्यासमोर आता या चोरट्यांना शोधण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे.
तर बडनेरा शहरातील ही परिस्थिती खरंच चिंताजनक आहे. तर पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना सुरक्षिततेचा प्रदान करणे अत्यंत आवश्यक आहे. या घटनेवर आमचे लक्ष असेल आणि पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.